नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शेतकरी कर्जमाफीबद्दल सविस्तर दोन ते तीन मुद्दे जाणून घेणार आहोत. यामार्फत आपण जाणून घेणार आहोत की शेतकऱ्याची जे काही राज्य सरकार कर्जमाफी करणार होते किंवा ज्या कर्जमाफीची राज्य सरकारने निवडणुकीआधी आश्वासन दिलेले होते ते आश्वासन सरकार पूर्ण करण्याच्या तयारीत आहे का किंवा कधीपर्यंत कर्जमाफी करू शकते याचीच माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सविस्तर माहितीसाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, महायुती सरकारकडून किंवा महायुतीकडून निवडणुकीच्या आधी जाहीर करण्यात आलेले होते की पुनश्च एकदा महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्याची जी सरसकट कर्जमाफी आहे किंवा शेतकऱ्याची कर्जमाफी आहे हे आम्ही करू अशी घोषणा महायुतीकडून करण्यात आलेली होती. याच अनुषंगाने राज्यामध्ये निकाल लागल्यानंतर विधानसभेचा निकाल लागल्यानंतर महायुतीला भरघोस असे मताधिक्य मिळून महायुती ही सत्तेवर गेलेली आहे. त्यानंतर पत्रकार बांधवांनी मुख्यमंत्री पदाचा कारभार सांभाळल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांना कर्जमाफीबद्दल प्रश्न विचारल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी काय सांगितले हे आपण पुढे या व्हिडिओमध्ये पाहू.
आमच्या वचननाम्यामध्ये, जाहीरनाम्यामध्ये जी जी आश्वासनं दिलेली आहेत ती आश्वासनं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं पावलं आम्हाला उचलायची आहेत आणि त्या दृष्टीनं पुढच्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे योग्य वेळी योग्य निर्णय करून दिलेली सगळी आश्वासनं पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी जाहीर केलेल्या प्रत्येक ज्या काही गोष्टी आहेत त्या योजना ते अंमलात आणणार आहेत किंवा कर्जमाफी देखील करणार आहेत, परंतु याची योग्य ती वेळ आल्यानंतर घोषणा करणार आहेत अशा प्रकारे त्यांनी सांगितले आहे. परंतु ही योग्य वेळ कधी येणार आहे याचा उल्लेख त्यांनी केलेला नाही. कदाचित आता येत्या काही काळामध्ये पण कर्जमाफी होऊ शकते, परंतु सरकारला या कर्जमाफीचा लाभ मिळावा म्हणून अजून चार पाच वर्षांनी पुढच्या इलेक्शनच्या तोंडावर देखील कर्जमाफी होऊ शकते. आता यामध्येच कर्जमाफीचा जो काही प्रस्ताव केंद्र सरकारकडे काही प्रस्ताव आहे का असा प्रश्न सध्या जे संसद अधिवेशन चालू आहे या अधिवेशनामध्ये विरोधकांनी केंद्रीय कृषी मंत्र्यांना सरकार केंद्र सरकारकडे कृषी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा काही प्रस्ताव आहे का, अशा प्रकारचा प्रश्न विचारल्यानंतर केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी असे सांगितले की राज्य केंद्र सरकार हे शेतकऱ्याची कर्जमाफी करण्याऐवजी शेतकऱ्याचा उत्पन्न वाढवून देण्यावर जास्त भर देत आहे, जेणेकरून शेतकऱ्याला सतत सतत कर्जमाफी मागण्याची वेळ येणार नाही. याच्यावरून असे करते की केंद्र सरकारकडे शेतकऱ्याची कर्जमाफी करण्याचा कोणत्याही प्रकारचा प्रस्ताव नाही. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.